नमस्कार, माझं नाव राम. शक्तिमानच्या स्टॉलला आपलं सहर्ष स्वागत आहे. याचं नावच पॅ- पॅडी मास्टर आहे, paddy master three seven seven six. आणि त्याच्यानंतर आपण इथे गहू पण काढू शकतो, म्हणजे याच्या जाळ्या वगैरे चेंज करून गहू, सोयाबीन, इतर इतर पी- हरभरा वगैरे इतर पिकं पण सुद्धा आपण यांना हार्वेस्टिंग करू शकतो.
सर, एकरी जर विचार केलं, जर भाताच्या पिकाची, धानाची जर विचार केला तर एका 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 एकराला किती वेळ लागणार किंवा
हे अशी किती? हा तासी हा तासी एक अ, जवळपास अ, एक ते अ, एक एकर ते सव्वा एकरपर्यंत आपण इथे, म्हणजे फील्ड जर असली चांगली, एक सव्वा एकरपर्यंत एरिया कव्हर होते. प्लस डिझेल कन्झम्पशन हिचं तासाला आठ ते नऊ लिटर आहे.
आणि सर, जर टोटल लांबी जर मोजली तर किती असेल मशीन?
सात सात.
सात फुटाची कटाई तर मशीनचे असं टोटल आहे की जवळपास आठ फुटचं जवळपास.
नाही, हा सात फूट, सात सात स्पेशली पॅडीसाठी यूज होते आणि हे गिल्या फील्डमध्ये चालासाठी निघालेली आहे. म्हणजे जिथं ओली फील्ड आहे, जिथं टायरवाली मशीन जाऊ शकत नाही, तिथं हे मशीन जाते. प्लस याच्यामध्ये शहात्तर एच पी इंजिन आहे अशोक लेलँडचा. हायड हायड्रोलिक पंप ऑपरेटिंग सिस्टम आहे, म्हणजे दोन लिव्हरवर हे मशीन ऑपरेट होते आणि एक ट्रॅक आहे हिला विशेष म्हणजे म्हणजे किती पण ओली फील्ड असली तरी तिथं काम करते.
जर सर तुम्ही जर सांगू शकत असाल तर याची जमिनीपासून किती उंचाईपर्यंतचे पिकं याच्यातून कापले जातात?
आपण आपण एक ते दीड इंचापासून जशी फील्ड आहे, आता ते फील्डवर अवेलेबल असते.
कमीत कमी किती उंची?
समजा आता फील्ड आपली क- आपल्याला फील्ड कशी भेटते हा, ॲडजस्टमेंट आपण करू शकतो.
त्यामुळे आपण ॲडजस्टमेंट करू.
एक ते दीड इंचापासून आपण तिथून आपण आपली अ, कटाई करू शकतो इथे.
आणि धन्यवाद कृषी मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्यासोबत जुळून राहा. धन्यवाद.